नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवारचे उपवास चालू आहे. गुरुवार उपवास निमित्ताने आज मी साबुदाणा खिचडी करते. खूप जणांचं असं होतं की खिचडी करताना खिचडी किचका किंवा गोळा होते, अशी सुटसुटीत होत नाही. गाडीवर खुली खुली खिचडी भेटते तशी घरात का होत नाही, त्याचं कारण आज सांगते. खिचडी करताना एक चूक टाळायची, ती कोणती मी पुढे सांगते. जर आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खिचडी करण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. दोन वाटी साबू तांदूळ रात्रभर भिजवलेले घेतलेले आहे. दोन बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि चार हिरव्या मिरच्या. आज मी दोन ते तीन माणसांसाठी खिचडी करणार आहे, म्हणून मी साबुदाणा आणि बाकीचे साहित्य कमी घेतलेले आहे. आता मी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घेते आणि चार हिरव्या मिरच्या डिवाईड करून घालते, म्हणजे वाटणात मोठ्या राहणार नाही आणि बारीक होईल. आणि थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे मिरच्यांचा ठसका उठणार नाही. आता मिक्सरला ऑन ऑफ करून वाटण करून घेते. हे पहा, छान वाटण वाटून झालं आहे. आता शिजवलेले बटाटे सुरीने कापून घेते. हातानेही कुस्करू शकतो, पण मला हाताने कुस्करलेलं आवडत नाही, म्हणून मी सुरीने कापून घेते. हे पहा, बटाट्याच्या छान एकसारख्या फोडी कापून झाल्या आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झालेली आहे. गॅसची आच स्लो ठेवायची. आता दोन चमचे म्हणजे पळीने तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की शेंगदाण्याचं वाटण तेलात घालून घेते. मिरच्याचा कच्चापणा जाईपर्यंत आणि शेंगदाण्याचा कूट तेलात खरपूस होईपर्यंत छान परतून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट चांगला तेलात परतल्यामुळे खिचडी खाताना खूप चविष्ट लागते. गॅसची आच मीडियम करते, म्हणजे शेंगदाण्याचा कूट लवकर खरपूस होईल. हे पहा, शेंगदाण्याचा कूट दहा मिनिट तरी मी तेलात परतून घेतला आहे. आता बटाट्याच्या फोडी तेलामध्ये घालून घेते आणि त्याही तेलात छान परतून घेते, म्हणजे खिचडी खायला खूप छान लागते. शेंगदाण्याच्या कुटात बटाटे परतल्यामुळे बटाटा छान तिखट लागतो, नाहीतर तुम्हाला तर माहीतच आहे बटाट्याची चव कशी गोडसर लागते. इथे मी भिजवलेला साबुदाणा कढईत घालून घेतला आहे आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. शेंगदाण्याचा कूट करताना पण मीठ मी घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना बेताने घालायचं आणि चवीनुसार घालायचं, म्हणजे खिचडी खारट होणार नाही. आता चमचा खिचडीत फिरवताना वरच्या वर फिरवायचा नाही, चमचा खालून वर उचलायचा, म्हणजे साबुदाणा खाली लागत नाही आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र होतात. जेवढा साबुदाणा आपण तेलात परततो तेवढा तो छान फुलतो आणि खिचडी मऊसूत होते. हे पहा, खिचडीमधला साबुदाणा किती मोकळा आहे. जरा तरी खिचडी किचका किंवा एका जागी गोळा झालेली दिसते का?
किती मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. आता कढईवर दोन मिनिट झाकण ठेवते आणि खिचडीला वाफ देते, त्यामुळे साबुदाणा छान मऊसूत होईल. इथे दोन मिनिट झाले आहे. आता झाकण काढते. पुन्हा एकदा खिचडी हलवून घेते. आता तुम्हाला खिचडी गिचका होण्याचं कारण सांगते. खिचडी करताना त्याला सुरुवातीला शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि नंतर साबुदाणा घालायचा, त्यामुळे खिचडी छान सुटसुटीत आणि मोकळी होते. काही जण काय करतात, तेल कढईत घातलं की सुरुवातीलाच साबुदाणा घालतात, त्यामुळे साबुदाणा कढईला चिकटतो आणि बाकीचं साहित्य नंतर घालतात, त्यामुळे खिचडी गोळा होते. ही चूक टाळा, मग बघा खिचडी किती छान होते. गाडीवर, हॉटेलमध्ये जशी खिचडी बनते तशी घरातही होते. आमच्या इकडे खिचडीमध्ये जिरे, कोथिंबीर असं काहीही घालत नाही. प्रॉपर उपवासाची खिचडी लागते म्हणून साधी सिंपल साबुदाणा खिचडी केली आहे. पसारा न करता खिचडी केली. आजची साबुदाणा खिचडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.